आपण हा डोहाळे जेवणाचा केक शिकणार आहोत.
नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहेत पिस्ता फ्लेवरचा केक. आज मला डोहाळे जेवणाची फर्स्ट माझ्या केकच्या याच्यातली प्रवासातली पहिली ऑर्डर आहे. चला तर मग बघूया आपण आज केक. आपण अर्धा किलोचा केक बनवणार आहे. त्याच्यासाठी पावशेर प्रीमिक्स घेऊया. या प्रीमिक्समध्ये आपण आता पिस्ता फ्लेवरचे इन्सेन्स थोडंसं 3-4 थेंब टाकायचं आहे. या बाउलमध्ये आपण केक ठेवणार आहे, म्हणून त्याला थोडं ते प्रीमिक्स आधी लावून घ्यायचं आहे आणि ते उरलेलं प्रीमिक्स भिजवायच्या प्रीमिक्समध्ये टाकून द्यायचं. याला आपण आता थोडं थोडं पाणी टाकून सण भिजून घेऊ. याच्यामध्ये जर प्रीमिक्समध्ये तुम्हाला कोणता कलर हवा असेल तर कलर पण टाकू शकता. सहजा व्हाईटच करते. बघा तर मग आपण आता हे प्रीमिक्स भिजवलेलं आहे. याला आपण आता मायक्रोओव्हनमध्ये ठेवूया. याला मायक्रोओव्हनमध्ये असं ठेवल्यानंतर आपण त्याचा टाइम सेट करूया. मी आधी 4 मिनिट लावते. आपण हा अंदाजे व्हिप क्रीम काढून घेतलेला आहे. केक होईस्तोवर आपण त्याला आता तोपर्यंत बेक करूया. आता आपलं हे व्हिप क्रीम भिजवलेलं आहे. बघा खाली पडते का ते, मस्त झालेलं आहे. बघा आपला केक किती सॉफ्ट झालेला आहे. त्याला आपण आता काढूया. त्याच्या आधी आपण याच्यावर आता थोडंसं व्हिप क्रीम लावूया. असं थोडंसं लावून घ्यायचं. हा केक काढलेला आहे मी आता. आता असं याच्यावर ठेवून देते. याच्यात 3 भाग करायचे आहे आपल्याला. जर तुमच्याजवळ सुरी नसेल तर दोऱ्याने करू शकता तुम्ही. अशी एक लेअर झाली, आता दुसरी लेअर करू. हे फेटवलेलं क्रीम आपण आता या पायपिंग बॅगमध्ये टाकूया. बघा किती घट्ट झालाय आज व्हिप क्रीम, मस्त झालाय.
आपण आता या केकवर साखरेचं पाणी टाकूया. जर अशी बाटली नसली तरी वाटीमध्ये करून सण चमच्याने टाकू शकता. त्याच्यावर आपण आता हे व्हिप क्रीम टाकूया. त्याला आपण आता असं प्लेन करूया. आता या व्हिप क्रीमवर आपण हे पिस्त्याचा क्रश टाकूया. क्रश जेवढं जास्त वापराल तेवढा चविष्ट केक लागतो. आता आपली ही पहिली लेअर कंप्लीट झालेली आहे. आता त्याच्यावर ही दुसरी लेअर करू आणि त्याच्यावर पण साखरेचं पाणी, व्हिप क्रीम आणि नंतर क्रश टाकूया. आपण आता या केकला खालून मस्त गोल गोल करूया. वरतून आपल्याला हा केक डोहाळे जेवणाचा असल्यामुळे वरतून अर्धा पिंक आणि दुसरा कोणताही कलर वापरू. याला आपण आता असं प्लेन करूया. आता आपण या अर्ध्या भागाला पिंक कलरने असा अर्धा करून घेऊ आणि नंतर मग पूर्ण क्रीम पिंकच लावू इकडनं. बघा, हा केक आपण अर्धा रेड केले, ब्ल्यू पिंक केलेला आहे आणि अर्धा ब्ल्यू केलेला आहे. त्याच्यावर आपण आता डिझाईन करूया. खाली पण तसेच फुलांची डिझाईन करते मी. हा केक पूर्ण सिंपल असतो डोहाळे जेवणाचा. हा आपला तयार झालेला आहे डोहाळे जेवणाचा केक. बघा, तुम्हाला हा केक कसा वाटला मला प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर तेही करा आणि लाईक करा. Thank you.